सांगितलेलं एकदा कळत नाही का? हा, काय वा? हा? माणूस गपसला जास्तच करीत आहे या.
कोण कावायले का माहिती तुला? हा, कोण कावायले?
गपसल्यावर लय तुलाही होत आहे. हा, काय वा?
ते बोललेलं.
तुला तुला हा. हम्म.
अगं बाई, बघा तेवढं कावलं तरी यायला लागले जवळच.
तर तिथे ना मनूला रागराग करत होते, त्यामुळे तो शब्दाला शब्द उत्तर देत होता महागारी, पण त्याचं बोलणं आपल्याला काही समजत नाही त्यामुळे. पण चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन त्याचं कळत होतं की हे काहीतरी बोलतोय महागारी म्हणून त्यांना. तर असो, इथं ना म्हणजे पेपर घेतला मी, कोरा पेपर आपल्या रजिस्टरचा, आणि त्यालाच तेल लावते. ते कशामुळं काय तुम्हाला तर कळालंच असेल की कशामुळं लावते, तर तरी पण मी सांगते. आम्ही जेव्हा लहान लहान होतो ना, तेव्हा खूप मच्छर घोंगत होते, छोटे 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 छोटे. मी तर मच्छर म्हणते, पण ते म्हणतात की चिरटं, त्याला चिरटं म्हणतात म्हणा, छोटे छोटे चिलटं, चिलटं म्हणतात म्हण त्याला. आम्ही तर मच्छरच म्हणत होते इतक्या दिवस. इतके घोंगायले ना घरामध्ये, खूप म्हणजे खूप घोंगत होते घरामध्ये. ते काय व्यवस्थित वाटत नव्हतं स्वयंपाक करताना, इतकं घाण वाटायचं ना, खूप घाण वाटायचं. त्यामुळे ना त्याचा पर्याय केला होता मी परवा दिवशी, म्हणजे लिक्विड बनवलं होतं, पण त्याचा पाहिजे तेवढा काहीच असा फरक पडला नाही. त्यामुळे मग दोन कागद मी तेल लावून तिकडे एक आणि इकडे एक, दोन ठिकाणी बांधलेत.
एवढे मच्छर नसतात ना गं होत, आता कसं काय व्हायलंय? ते पहिलं नव्हते बाई.
त्याला पूर्ण मच्छर जे चिलटं आहेत तर ते चिटकतात त्याला, त्यामुळे ते संध्याकाळी करावं लागतं, पण सकाळी खूपच चिलटं दिसले म्हणून मी सकाळीच करून बांधलं होतं. तर तिथे ना 2-3 दिवस झाले त्यांनी ह्या म्हणजे डंपरसाठी फिरत होते. आम्हाला ही डस्ट काय भेटत नव्हती. कळंबला वाशीला फिरले 2 दिवस झालं, पण काय भेटलीच नाही. शेवटी मग माझं मांजर संध्याला भेटली डस्ट आम्हाला तेवढी, तरी पण तेवढी आणावी लागली, कारण ते एक ब्रास देत नव्हते, 2 ब्रासच घ्यावं लागत होतं. त्यामुळे मग तेवढीच आणली. राहिलेली कोण नेली बरं झालं, नाहीतर मग तसंच ठेवून द्यायला येईल, त्यासाठी मग आणली 2 ब्रासच. तर इथं ना शेजारच्या घरी वर्षाला एकदा दिंडी येत असते, तर तीच दिंडी आली होती इथं. तर ते आमच्याच दारात जागा दुसरीकडे नसल्यामुळं इथं येऊन आराम वगैरे करतात. वर्षाला पण खूप साऱ्या बायका असतात. ह्या वर्षी त्यांचा DJ वगैरे.
जाऊ त्या कालव्यानं. कसं बघताय, कसं बघताय?
बाहेर माणसं दिसते.
म्हणू काय झालं ग? हा, कसं बसली ग म्हणू?
आमचा म्हणून डीजे वगैरे लावला ना खूप भीतो, त्यामुळे तो तिथे जाऊन बसला होता कोपऱ्याला बाहेर बघत. तर इथे ह्या बापलेकीचा हिशोब चालू होता त्यांचा गाडीवरचा काहीतरी, कारण ते 2-3 महिन्याचा हिशोब एकाट्या शिवाने कोण करून घेतात आल्याच्या नंतर. तुम्हाला मगाशी बोलले होते की आमच्या दारात येऊन बायका आराम वगैरे करतात, कारण जेवणं वगैरे झाल्याच्या नंतर त्यांना बसायला अशी जागा नसते. महिनाभर चालायचं म्हणजे काय चेष्टा नाही, खायचं काम नाही. मी फक्त 2च दिवसासाठी गेले होते, आल्याच्या नंतर माझी अवस्था एवढी बेकार झाली होती ना, खरंच खूप बेकार झाली होती. ह्यांची कमाल आहे की खरंच महिना महिना दिंडी वारी पायी चलत चलत जाते सगळ्या बायका. त्यामुळे मग इथं त्यांना चांगली सेफ जागा वाटते, त्यामुळे थोडंसं आराम केलं एक अर्धा तास आणि लगेचच गेली त्यांची दिंडी. हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पसाऱ्याचा आहे म्हणलं तरी चालतं थोडाफार, कारण आत्ता मला ह्या वर्षातनं आम्ही कंप्लीट 4 वेळेस दसरा काढला. ह्या वर्षी तुम्ही म्हणत असाल की कसं काय 4 वेळेस दसरा काढला, ह्यांना काय कामच नसतील तेव्हा तर 4-4 वेळेस दसरा काढतात. एकेकाला वर्षातून एकदा तर लवकर होत नाही काढणं, आणि तुम्ही 4-4 वेळेस काढताय म्हणताय म्हणून, पण तसं नाही. पहिल्यांदा आम्ही दसरा काढला की लगेचच 1.5 महिन्यानं घराला कलर द्यायचा, लाईट फिटिंग करायची, बाहेरचे पत्रे वगैरे टाकायचे होते, त्यामुळे मग आम्हाला पूर्ण पसारा बाहेर काढावा लागला. आणि लाईट फिटिंग करायचं म्हणलं ना, जागोजाग फोडाफोडी सगळी करावी लागते. मग तो दुर्वा फुफडा सगळा भांड्यावर गेला, तेवढे भांडे घासून घरात ठेवावे लागले. आणि त्याच्यानंतर पुन्हा आमचे दीर जेव्हा वारले तर तेव्हा एकदा आम्हाला काढावं लागलं सगळं घरातलं, म्हणजे मोठे कपडे वगैरे धुवावे लागतात सगळे, तेव्हा तेव्हा एकदा काढलं. आणि त्याच्यावर आत्ता एकदा काढायला, कारण आता दसरा फक्त 2 ते 2.5 महिने राहिला आहे, तरी पण आम्हाला आता काढावं लागायला लागले, कारण आता स्टाईल बसवायची. मग स्टाईल बसवायचं म्हणलं ना सगळं एक ना एक पसारा बाहेर काढावा लागतो. फक्त ही वरचा जर पसारा ठेवला तर माळ्यावरचा तो फक्त काढायचा नाही, अजून दुरळा फुफडा होणार. कारण फरशा बसवायचं म्हणलं तरीसुद्धा कापायच्या वगैरे असतात, तर मग त्या मिशनीचा धुरळा वगैरे उठून म्हणजे उडतो सगळा, त्यामुळे अजून पुसापुसी आगर धुवून करून अजून ठेवावा लागतो पसारा. इतका वैताग आलाय ना खरंच, आता पसारा बाहेर काढायचा खूप वैताग आलाय. तर पण आता काय करणार, आता घर बी चांगलं पाहिजे, काम बी नको म्हणल्यानंतर होणार नाही. आता कोणतं तरी एक सण करावाच लागतं. तर आता डस्ट नव्हती, 2 दिवस झालं डस्टसाठी फिरत होते.
आज डस्ट मिळाली. कळंबला वाशीला बघितलीत पण डस्ट काय मिळाली नव्हती तिकडं. तर आज मांजरसुंब्याहून डस्ट मागवले. तर ते पण आम्हाला निम्मं पाहिजे होतं पण निम्मं काय मिळालं नाही, पूर्णच आणलं. आणि कपाट पूर्ण रिकामं केलं आहे, कारण रिकामं केलं ना तर उचलायला वगैरे सोपं जातं. त्यामुळे पूर्ण साड्या वगैरे बघा ह्याच्यामध्ये भरून ठेवलं सगळं. पूर्ण आज कपाट रिकामं केलं दिवसभर. त्यातून अजून शेजारच्या इथं दिंडी आली होती. दिंडीमुळं ना सगळं कपाट म्हणजे दिंडीमुळं थोडा टाईम गेला, कारण ते आल्याच्या नंतर काय काम तरी करणार. तर आता गेलेत बाहेर, ते बघा. तर त्यांनी बाहेर गेलेत आता विचारायला, म्हणजे पसारा बाहेर काढू का कसं, कारण ते म्हणले ना मग मी संध्याकाळी येतो आणि हे रूम रिकामी करून ठेवा, मग पूर्ण जी डस्ट आहे तर ती पूर्ण घरामध्ये पसरतो आणि उद्या सकाळी येऊन फरशा बसवतो असं सांगितले. त्यामुळे विचारायला गेलेत की खरंच पसारा सगळा बाहेर काढून ठेवू, येणं होतं आहे का नाही होतं आहे तुम्हाला. त्यामुळं तर आता अजून हे जे ब्लाऊज आहेत गिरायकाचे ते सगळे काढावे लागते एक ना एक, आणि ती पण मला बांधून ठेवायचे. ते एक ना एक पसारा बाहेर काढायचं म्हणलं ना दिसायला वाटतं घरात काहीच पसारा नाही, खूप थोडा आहे, मग एवढं काढायला किती. पण माणसाला दिसायला थोडं दिसतं, पण कामाला लागल्याच्या नंतर कळतं की किती आहे. तर वैताग आला आहे खूप आता, पण असो चला आता का तर संध्याकाळी आमचं सगळं 12-1 वाजतील आम्हाला झोपायला काढायचं म्हणलं तर. आणि ते जर म्हणले की संध्याकाळी नाही येणं होत म्हणले तर मग उद्या सकाळी लवकर उठल्या उठल्या करावं लागेल. आता एवढे 8 दिवस तर आमच्या ह्यातच जाणार. आधी रूम बसवायची, म्हणजे ह्या रूममध्ये आधी स्टाईल बसवायची, तिथून पुन्हा त्या रूममध्ये, त्या रूममधून किचनमध्ये, किचनला जरा टाईम लागणार आहे, कारण किचन वट्या वगैरे करायचं म्हणलं ना तर उशीर लागतो. आधी आमचं किचनचं काय ठरलं नव्हतं, किचन वगैरे नकोच वाटत होतं करायचं, पण आता सवय लागली उभारून स्वयंपाक करायची, आता नको वाटतं खाली गॅस घ्यायचा. त्यामुळे मग चला म्हणलं अजून हातासारखं ह्यांनी मला करून घेऊ, तीनदा तीनदा कुटाणा पण होत नाही, म्हणून घातलं ते पण करायला. तरी माणसाची अपेक्षा एवढ्या वाढतात ना खरंच, जसं जसं चांगलं होईल ना तसं तसं माणसाची अपेक्षा वाढतात. आणि जेव्हा माणसाची परिस्थिती नाजूक असते ना तेव्हा खायला तरी काय भेटेल का, नवं जुनं काय भेटेल का हे माणूस विचार करतो. तो फक्त पोटाचा विचार करतो, बाकी काहीच विचार करत नाही, कारण तेव्हा पोटालाच मिळणं मुश्किल असतं. ते स्वप्न केव्हा बघायचे? आणि असं म्हणतात की स्वप्न बघितल्याशिवाय पूर्ण होत नाही, स्वप्न बघत राहावं माणसानं. पण मला ना आधी विश्वास नव्हता, थोडासुद्धा विश्वास नव्हता. मला वाटायचं की असं काही असतंय का, स्वप्न बघून कुठं पूर्ण होतात का. मला आत्ता कळायला लागले की स्वप्न बघितल्याशिवाय पूर्ण होत नाही. स्वप्न बघायला शिकावं अगोदर आणि नंतर पूर्ण होतात स्वप्न. ते आत्ता मला कळायला लागले, कारण मग जसजसे तर आता एक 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 स्वप्न पूर्ण व्हायला चालू केले, तरी पण इच्छा अपुरी.
आता देवघराची इच्छा राहिली. देवघर आता कधी आणणं होते, काय होते काय माहिती. जेव्हा स्वामींची इच्छा होईल ना तर तेव्हा आमचं देवघर येईल, तोपर्यंत काय येणार नाही. कारण बघू आता स्वामींची कधी इच्छा आहे, स्वामींना कधी देवघरामध्ये बसायचे काय माहिती. कारण देवघर मला पाहिजे वेगळं, जरा चांगलं असं पाहिजे. त्यामुळे मी थोडंसं देवघराला उशीर केला आहे. पण बघू आता ह्या घराचं जेव्हा एकदा काम झालं ना सगळं, मग देवघराच्या मागं लागायचं. कारण सगळं एकदाच तर होणार नाही. दमादमानं दमादमानं एक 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 step by step, step by step कामं चालू आहेत आमचे. कारण पैशाचा पण विचार करावा लागतो. खूप म्हणजे पैसा जास्त असला ना माणूस काम पण जास्त वाढवितं. पैसा कमी असला ना तर थोड्या थोडं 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 टप्प्याटप्प्याने करावं लागतं. तसंच आहे. तर आमच्याकडे पैसा कमी होता, त्यामुळे आम्ही अगोदर घर बांधलं. घर बांधल्याच्या नंतर 8 दिवसानं दारं बसवले. नंतर थोड्या दिवसानं घरात थोडे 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 जे काय काम होते थोडे थोडे ती केले. नंतर खिडक्या बसवल्या, नंतर खिडकीचे कडा बसवले. म्हणजे स्टेप बाय स्टेप बरं का, एक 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 महिन्याला, 15 दिवसाला, 2 महिन्याला, 3 महिन्याला असं. आणि त्याच्यावर मग दीपावलीमध्ये कलर दिला, लाईट फिटिंग केले आणि पत्रे बसवले. हे 3 काम सोबत केले. आणि आता फरशी बसवायचं काय नक्की नव्हतं आमचं, नको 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 चालू होतं, पण अचानक ठरलं, त्यामुळे मग आता फरशी. कारण मला वाटलं नव्हतं तर फरशी टाकायचं कमीत कमी. बघू आता शिवानीचं लग्न वगैरे झाल्याच्यानंतर बघू. पुन्हा म्हणलं होतं कामापुरतं घर झालं बस झालं. पण ह्यांच्या मनात आलं ना तर आमच्या झटक्याला कामं होते लगेचच. तर तसंच झालं आता आमचं काम फरशीचं. तर बघू आता चला कसे बसवतेत काय बसवतेत ते तर मी तुम्हाला दाखवणारच आहे आता. चला मग आता दिंडी आली होती ना, त्या तिथून जेवायला बोलवून आले, जेवायला सांगितलं, पण मस्त जेवण झालं आहे आत्ताच. आता तिथे जाऊन तरी काय खाणार आहे मी, पण बघू चला थोडा तरी प्रसाद घेऊन यावं लागेल. तर चला मग आता.
तर इथे ना त्या दिवशी अमावस्या होती, मग अमावस्याच्या जाळ्या वगैरे सगळ्या घरातल्या काढाव्या लागतात. निगेटिव्हिटी जाळ निघून जाते त्या जाळ्याबरोबर, त्यामुळे मग काढाव्या लागतात. आणि इथे 2 दिवस झाले मी बघत होते की ते जे पैप आहे लाईट फिटिंगचा, तर त्याच्याकडे जाळ्या छोट्या छोट्या होत्या, बघत होते, पण असं काढायचं आवर्जून लक्षात राहत नव्हतं. मग मी आज झोपले झोपले माझं लक्ष गेलं, त्यामुळे शिवानीला म्हणलं शिवानी तेवढ्या जाळ्या काढून घे, आज एक तर अमावस्या पण आहे आणि जाळ्या काढलेलं चांगलं असतं. त्यामुळे मग तिला मी जाळ्या काढायला लावल्या. तर ती म्हणत होती हां मी कामवालीच आहे, मला जाळ्या काढायला लावली, असं तसं तिचं चालू होतं. पण म्हणलं घे काढून, आपण घर जेवढं स्वच्छ ठेवल तेवढं आपल्यालाच चांगलं. जाळ्या एवढं छान घर बांधायचं आणि त्याच्याकडे जर नाही लक्ष दिलं तर त्याचा काय उपयोग आहे. तर असं चला आता.